श्री शिवाय नमस्तुभ्यं. मराठी Dharmik Katha या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत देवीच्या एका अद्भुत मंदिराबद्दल जाणून घेणार आहोत, जिथे देवीच्या चमत्कारासमोर औरंगजेबला सुद्धा फुटला होता घाम. दुर्गा देवीचे अनोखे मंदिर, या मंदिराची कथा नक्की ऐका. नवरात्रीचा उत्सव सुरू झालेला आहे. अनेक जण देवीच्या सुप्रसिद्ध मंदिराला भेट देत असतात. देशात असेही एक चमत्कारिक मंदिर आहे, जिथली आख्यायिका तुम्हाला थक्क करून टाकेल. इथे औरंगजेबने येऊन देवीची माफी मागितली होती. कोणते आहे ते मंदिर, याविषयीची माहिती पाहूया. हिंदू धर्मात नवरात्रीला अत्यंत महत्त्व आहे. 9 दिवस नवरात्रीचा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. नवरात्रीत देवीची पूजा केल्याने भक्ताचे सर्व संकट दूर होतात, अशी आपली धार्मिक श्रद्धा आहे. पूजेव्यतिरिक्त अनेक लोक या सणात देशातील सुप्रसिद्ध दुर्गा देवीच्या मंदिराला भेट देत असतात. आज आम्ही तुम्हाला एका सुप्रसिद्ध दुर्गा देवीच्या मंदिराविषयी माहिती सांगणार आहोत. या मंदिराची आख्यायिका वाचून अक्षरशः तुम्ही थक्क व्हाल. वैष्णोदेवी, कामाख्या देवी, नैना देवी किंवा चामुंडा देवी मंदिराबद्दल जवळपास सर्वांनाच माहीत आहे. त्याचप्रमाणे देशात असेही एक मंदिर आहे, जिथली आख्यायिका संपूर्ण पंचक्रोशीत सुप्रसिद्ध आहे. आम्ही ज्या मंदिराबद्दल सांगत आहोत ते मंदिर राजस्थानमध्ये जीन माता मंदिराच्या नावाने प्रसिद्ध आहे. हे एक दुर्गा मंदिर आहे, ज्याला भाविक एक चमत्कारिक मंदिर म्हणून ओळखतात. या मंदिराविषयी काही रंजक गोष्टी आहेत. जीन माता मंदिराचा इतिहास फार जुना आहे आणि प्राचीन सुद्धा आहे. या मंदिराबाबत असे सांगितले जाते की हे मंदिर सुमारे 1200 वर्षापूर्वी बांधले गेले होते. अनेकदा या मंदिराची पुनर्बांधणी करण्यात आलेली आहे. या मंदिराविषयी एक मान्यता अशी सुद्धा आहे की हे मंदिर 9व्या शतकात बांधण्यात आले होते. या मंदिराच्या भिंतीवर 9व्या शतकापेक्षा जुने शिलालेख असल्याचे सांगितले जाते. या मंदिरात एकूण 8 शिलालेख आहेत, जे मंदिराच्या सर्वात प्राचीन भागाचा एक पुरावा मानला जातो. पौराणिक मान्यतेनुसार जीन मातेचा जन्म चौहान नावाच्या राजाच्या घरी झाला. जीन मातेच्या मोठ्या भावाचे नाव हर्ष असे होते. हर्ष हा दैवी अवतार असल्याचे मानले जाते. कथेनुसार एके दिवशी भाऊ आणि बहिणीमध्ये कोणत्या तरी कारणाने वाद झाला आणि जीन माता रागावली. त्यामुळे ती राजस्थानच्या सीकरमध्ये तपश्चर्या करू लागली. भावाने बहिणीचे मन वळवण्याचा खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा देवी जींचा राग शांत झाला नाही. नंतर हळूहळू या ठिकाणी पूजा देखील होऊ लागली आणि ते पवित्र ठिकाण मानले जाऊ लागले. जीन मातेला एक चमत्कारिक मंदिर म्हणून ओळखले जाते.
औरंगजेबने देवीच्या मंदिरात जाऊन माफी का मागितली, ऐकून घ्या. जीन मंदिराला एक चमत्कारिक मंदिर म्हणून ओळखले जाते. याबाबत एक सुप्रसिद्ध आख्यायिका अशी आहे. एके दिवशी औरंगजेबने हे मंदिर लुटण्यासाठी आणि पाडण्यासाठी आपले सैन्य तिथे पाठवले. मंदिराच्या पुजाऱ्यांनी हजारो सैन्य पाहून मातेला रक्षणासाठी आवाहन केले. तेव्हा मातेच्या चमत्कारामुळे मोठ्या मधमाशा औरंगजेबच्या सैन्यावर तुटून पडल्या. मधमाशाच्या हल्ल्याने संपूर्ण सैन्याला गंभीर दुखापत झाली आणि त्यामुळे सर्व सैन्य तिथून पळून गेले. ज्यानंतर औरंगजेब फार बीमार पडला तेव्हा त्याने देवीच्या मंदिरात जाऊन माफी मागितली. औरंगजेब बरा झाल्यानंतर त्याने मंदिरात अखंड दिवा लावण्याचे सुद्धा सांगितले होते. नवरात्रीत या मंदिरात भाविकांची चांगलीच गर्दी पाहायला मिळते. राजस्थानमध्ये वसलेल्या या मंदिराला भेट देण्यासाठी तुम्हाला प्रथम जयपूरला जावे लागेल. तिथून हे मंदिर जवळ आहे. जयपूरपासून जीन माता मंदिराचे अंतर सुमारे 115 किलोमीटर असे आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.